तयार पाढा तयार करणे. कोणत्याही पुस्तकामध्ये तीस पर्यंतचे पाढे दिलेले आहेत तुम्हाला. किती पर्यंतचे? तीस पर्यंतचे. परंतु तुम्हाला आज मी तुम्हाला तीसच्या पुढचे पाढे सुद्धा कसे तयार करायचे हे मी तुम्हाला शिकवणार आहे. खरं तर तुम्ही पाढे पाठ करा म्हटलं तर तीस पर्यंतचे पाढे तुम्ही पाठ करता, पण तीसच्या पुढचेही पाढे तयार कसे करायचे आणि तीस पर्यंतचे पाढे सुद्धा कसे तयार करायचे हे तुम्हाला ट्रिक सांगणार आहे मी, एकदम सोपी. बघा, सुरुवातीला मी तुम्हाला एकवीसचा पाढा तयार करून दाखवते, हं? एकदम सोप्या पद्धतीनं. पहा, दोन आहे ना तर दोनचा पाढा लिहून घ्यायचा इथं. <clears throat> बेक बे बे दोन्ही चार, बेत्रिक सहा, म्हणा ना, बे पंचे दहा. आता एकाचा पाढा नाही पण एक दोन आपण लिहायचे इथं, एक दोन तीन चार. <clears throat> आता पाढा कसा तयार करायचा तो बघा. एकवीसचा पाढा आहे ना, हे बेचाळीस, एकवीस त्रिक त्रेसष्ट, एकवीस चौक चौऱ्याऐंशी, एकवीस पाचा एकशे पाच, एकवीस सक सव्वीस, एकवीस सत एकशे सत्तेचाळीस, एकवीस आठ एकशे अडुसष्ट, एकवीस नऊ एकशे एकोणनव्वद, एकवीस दहा दोनशे दहा. बघा आता हा शून्य आहे, एकामध्ये शून्य मिळवायचे, हा एक आणि दोनाशीला दोनाचा दोनशे दहा. अशा प्रकारे हा झाला पाढा तयार एकवीसचा. सोपा वाटला का अवघड वाटला? बघा एकवीस एकवीसचा पाढा लिहायचा आहे. आपण काय केलं, दोनचा पाढा एका बाजूला लिहून घेतला आणि एकाचा पाढा नसतो पण एकाचा दहा पर्यंत आपण एक दोन ही संख्या लिहू शकतो. एक दोन लिहून घेतलं. मग बघा हा पाढा असा तयार झाला, एकवीस, एक दोन्ही बेचाळीस, एकवीस तीस त्रेसष्ट. अशा प्रकारे हा पाढा आपण तयार केला. आता मला तुम्हीच सांगा की कोणता पाढा तयार करायचा?
तीसच्या पुढचा.
हा
पस्तीस पस्तीस.
पस्तीसचा घेऊ का?